मॅम, काय म्हणाले, जी घटना घडली डोंगराळे गावात, एका चिमुकलीवर अत्याचार निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे.
सोळा तारखेला दुपारी तीन ते सहाच्या दरम्यान डोंगराळे भागामध्ये अतिशय लहान अशा निरागस चिमुरड्यावरती ज्या पद्धतीने अतिप्रसंग करून तिची हत्या करण्यात आली, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना, अत्यंत हृदयद्रावक अशी ही घटना आहे. त्याचा मी जाहीर निषेध करते. ही घटना समजलं समजलं मी स्वतः डी वाय पी बाविस्कर सरांशी संपर्क साधला, तोपर्यंत त्यांनी आरोपीला अटक केलेली होती. आणि केवळ आरोपीला अटक करणं, कायद्याच्या चौकटीतून शिक्षा देणं हा भाग नाहीये, तर यामध्ये पोलीस तातडीने कारवाई करतीलच आणि ती कारवाई झाली देखील, म्हणजे गुन्हे दाखल झालेले, पोक्सोचा असेल किंवा अगदी आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी गुन्हे दाखल झालेले आहेत. राज्य महिला आयोगाच्या वतीनं या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, याच्याशिवाय दुसरी शिक्षा नाही असं सुद्धा पत्रव्यवहार आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल आणि आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आमचा राज्य महिला आयोगाचा पाठपुरावा असेल. समाजामध्ये दिवसेंदिवस अशा घटना वाढत असताना खरं तर समाजामध्ये माणसांची विकृती मोठ्या प्रमाणात वाढतीये. यामध्ये माणसांच्या कळपामध्ये हिंस्र श्वापद जास्त प्रमाणात राहतात येत. या हिंस्र श्वापदांचा नायनाट करण्यासाठी नव्याने आलेल्या बी एन एसच्या कायद्याच्या अंतर्गत खरं तर खूप कठोर कारवाई यामध्ये करण्याच्या सूचना देखील दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे अशा घटना घडू नयेत याच्यासाठी आम्ही सतर्क आहोत. पोलीस प्रशासन सतर्क आहे, गृह विभाग यामध्ये निश्चितपणाने लक्ष घालत आहे. त्याच्यामुळे आरोपीला फाशीची शिक्षा होईल यासाठीचा आम्ही पाठपुरावा करू. मी अजून कुटुंबियांना भेटले नाही, त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेईल आणि त्यानंतर परत एकदा सविस्तर आपल्याशी बोलेन.
आता तुम्हीच सांगितलं, महिलांवर अत्याचार होते, सक्षम असा कायदा अजून अजूनही लागू झालेली नाही, किती वर्षे घेणार आहे? केंद्रात भाजपची सरकार आहे, राज्यात भाजपची सरकार आहे, असं असताना देखील अत्याचाराची घटना वाढत आहे आणि सक्षम कायदा का उशीर?
आपण पाहिलं बी एन एसचे नवीन तीन कायदे जेव्हा केंद्र सरकारने राज्यांमध्ये लागू केले तेव्हा या बी एन एसच्या तिन्ही कायद्याच्या अंतर्गत अगदी डी व्ही केस असेल तरी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तक्रार देऊ शकता. बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाणं, त्याचबरोबर लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणामध्ये ज्या घटना घडतात त्या आरोपींना पूर्वी कमी कालावधीची शिक्षा होती, ती आता दीर्घकालाची शिक्षा यामध्ये करण्यात आलेली आहे. एकंदर बी एन एसच्या अंतर्गत असलेल्या या तिन्ही कायद्याच्या अंतर्गत महिला व बालकांसाठी संरक्षण देणारा अतिशय कठोर असा हा कायदा आहे. या कायद्याची अंमलबजावणीच्या अंतर्गत निश्चितपणाने आपण कारवाई करतो. मला तुमच्या माहितीसाठी जरूर सांगावं वाटेल, कोल्हापूरच्या खोची गावातली असेल, मावळचं कोथुर्णे प्रकरण तुम्हाला आठवत असेल आणि भोरच्या कातकरी समाजाचे असेल, या तिन्ही घटना अशाच स्वरूपाच्या होत्या. या तिन्ही घटनांमध्ये मी स्वतः तिन्ही ठिकाणी जाऊन पाहणी केलेली होती. आम्ही त्याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शनी होतो आणि या सगळ्यांमध्ये आम्ही त्या प्रक्रियेमध्ये आयोगाच्या वतीनं पाठपुरावा केला. या तिन्ही घटनेतल्या आरोपींना न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली.
जस
त्याच्यामुळे आरोपीला फाशीची शिक्षा देत असतो किंवा कायदा कठोर करत असतो यासाठी की माणसामध्ये असलेली ही विकृती नाहीशी व्हावी, याच्यासाठी खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रक्रियेमधून आपण कायद्याच्या चौकटीतून ही प्रक्रिया करत असतो. पण समाजामधली ही विकृती नाहीशी करण्यासाठी अजूनही कठोर पावलं उचलणं फार गरजेचं आहे. याच्यामध्ये काही कायद्यांमधली तरतुदी असतील, काही दुरुस्ती असतील तर निश्चितपणाने आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीनं त्या पद्धतीची शिफारस करू.
जो संतोष जो संतोष असंतोष निर्माण झालेला आहे लोकांमध्ये, एक मागणी पुढे आलेली आहे, जसं पालघरमध्ये एन्काउंटर केलेलं होतं, या आरोपीला एन्काउंटर करावं अशी एक मोठी मागणी लोकांची होती, कारण संतापजनक घटना आणि रोष इतका प्रचंड आहे लोकांना.
साहजिकच आहे, या घटनेमुळे तळपायाची आग मस्तकात जाते आणि कुणालाही साहजिकच वाटणं, कोणत्याही मातृत्वाला, प्रत्येकाला घरामध्ये मुलगी असते आणि एका मातृत्वाला किंवा समाजामध्ये असणाऱ्या मातृत्वाला वाटणं साहजिकच आहे. तुम्हाला आम्हालाही वाटणं साहजिकच आहे की ही व्यक्ती ह्या दिसू नये, तिचा निश्चितपणाने नायनाट केला गेला पाहिजे. आम्हालाही वाटतं की त्याला फाशीची शिक्षा दिली तर क्षणात माणूस संपतो, पण ज्या मुलीला वेदना झाल्या त्या वेदना त्या विकृत माणसाला झाल्या पाहिजेत. वेदना काय असतात ह्या समजल्या पाहिजेत. पण शेवटी आपण सगळेजण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान घटना घेऊन काम करणारे लोक आहोत. त्याच्यामुळे कायद्याच्या चौकटीतून ही प्रक्रिया निश्चितपणाने पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आरोपीला फाशीची शिक्षा देणं आणि तिथपर्यंत घेऊन जाणं ही आमची जबाबदारी आहे, ती आम्ही निश्चितपणाने पार पाडू.
फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जे सोबत इतर प्रकरण करतात, त्याच्यामुळे बरेचसे महिलांच्या अत्याचाराचं प्रकरण आज पेंडिंग आहे. त्याच्यावर महिला आयोग काही आहे का?
आपण आता बऱ्याचशा कायद्यांमध्ये ज्या केसेस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आहेत तर त्याच्यामध्ये निश्चितपणाने आपण वन स्टॉप सेंटर आणि भरोसा सेल ही जी निर्मिती केलेली आहे खास त्याच्यासाठीच आहे. जेव्हा भरोसा सेलकडून त्या केसेस सॉल्व्ह होत नाही, मुख्य प्रवाह आमचा हा आहे की भरोसा सेलच्या माध्यमातून कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस त्या जागच्या जागी मिटाव्यात. मग त्या कोर्टापर्यंत न जाता किंवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल न होता त्यांच्यामध्ये समझोता व्हावा आणि ते कुटुंब यावं, एकत्र यावं. त्याचबरोबर वन स्टॉप सेंटरसाठीही त्या पद्धतीची प्रक्रिया आपण करतोय. मोठ्या प्रमाणातल्या वन स्टॉप सेंटरला परवानगी देऊन खऱ्या अर्थानं समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून ते मिटवण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून केला जातो. याच्यामध्ये कोर्टात किंवा पोलीस स्टेशनला केसेस गेल्यानंतर अनेक वर्षानुवर्ष त्यांना न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये वेळ जातो, कालावधी जातो. यामध्ये घरामध्ये लहान मुलं असेल त्यांच्याही आयुष्याचं नुकसान होतं. हे न होता त्यांना चांगल्या पद्धतीचं जर काउन्सिलिंग दिलं तर त्यामधून मार्ग निघू शकतात. आणि मला तुम्हाला सांगायला समाधान वाटेल, सत्तर ते पंच्याहत्तर केसेस आम्ही टक्के सत्तर ते पंच्याहत्तर टक्के केसेस आम्ही या काउन्सिलिंग वन स्टॉप सेंटर भरोसा सेलच्या माध्यमातून मिटवलेल्या आहेत. आता राहिल्या केसेस ज्या खूप मोठ्या प्रमाणात पेंडिंग आहेत तर त्याच्यामध्ये आम्ही आमचं लीगल एड क्लिनिक हे स्वतंत्र व्यवस्थापन सुरू केलेलं आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय आणि मोफत सरकारी वकील देण्यापासून शेवटच्या क्षणापर्यंत न्याय मिळेपर्यंत आणि ती केस सॉल्व्ह होईपर्यंत आमचे सरकारी वकील त्यामध्ये सक्रिय राहतात. ही यंत्रणा आम्ही गेल्या वर्षापासून सुरू केली, त्याचा आम्हाला मोठ्या प्रमाणात फायदा होतो आणि या सगळ्या केसेस सोडवण्यावरती आमचा भर आहे.
बेंच स्पेशल बेंचेसची निर्मिती होते का?
स्पेशल बेंच निर्मिती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त होते.
काय?
बाल बाल हत्या, बाल लैंगिक अत्याचार संदर्भात स्पेशल बॅच फास्ट ट्रॅकवर चालू अवस्था.
बेंच.
आपल्याकडे बाल हक्क आयोग आहे, पण ते सध्या कार्यरत नाहीये. बाल हक्क आयोग हे त्याच्यासाठीच आहे, पण त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सरकारला निश्चितपणाने पत्र पाठवू की लवकरात लवकर त्यांनी बाल हक्क आयोगाचे त्यांचे अध्यक्ष असतील, सदस्य असतील, त्यांच्या नेमणुका कराव्या. सध्या त्यांचा विभाग हा काम पाहतोय, पण ते कुठेतरी मनुष्यबळ आणि यंत्रणा कमी पडतीये. त्यांनी चांगल्या पद्धतीने ऍक्टिव्ह असणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे ही काळाची गरज आहे. आयोग असूनही तो जर कार्यरत नसेल तर निश्चितपणाने त्याची कुठेतरी दखल घेतली गेली पाहिजे. आम्ही आमच्या वतीने सरकारला शिफारस करू.